स्वरा शैक्षणिक संस्था संचलित फ्रीडम इंग्लिश स्कूल, म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथे play group, nursery, junior KG, senior KG वर्गासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करण्याचे आवाहन फ्रीडम इंग्लिश स्कूलच्या वतीने करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील लहान मुलांना दर्जेदार शिक्षण देणाऱ्या फ्रीडम इंग्लिश स्कूल, म्हाळुंगे पडवळ या शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिले जात असून अल्पावधीतच फ्रीडम इंग्लिश स्कूलचे नाव म्हाळुंगे पडवळ व परिसरात नावाजले आहे. या स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे क्लासही घेतले जात असून play group, nursery, junior KG, senior KG वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येक वर्गास अनुभवी प्रशिक्षित तज्ज्ञ शिक्षक शिकवण्यासाठी उपलब्ध असून विद्यार्थ्यांसाठी आधुनिक डिजिटल शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. तसेच मुलांना खेळण्यासाठी मोठे गार्डन उपलब्ध असून या शाळेत मुलांच्या कलागुणांना वाढ व्हावी यासाठी योगा, डान्स, कवायत प्रकार यासारखे विविध उपक्रम घेतले जातात. प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, दप्तर, पुस्तके यांसह विविध सुविधा पुरविल्या जात असून प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र मदतनीस कर्मचारी देखील आहे. फ्रीडम इंग्लिश स्कूलच्या चाकण, भोसरी या ठिकाणी शाखा असून म्हाळुंगे पडवळ येथील स्कूलमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांनी तात्काळ संपर्क करावा, असे आवाहन स्कूलच्या मुख्य शिक्षिका रोहिणी पडवळ यांनी केले आहे.